नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण दुसरं वर्ग समीकरणे या प्रकरणावरील परीक्षेत येऊन गेलेले प्रश्न आपण पाहणार आहोत. म्हणजे आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. अनेक प्रश्न आकडे बदलून विचारलेत आणि मेथड तीच आहे. या ठिकाणी जुलै 22चा प्रश्न आहे. एक्स अधिक 5 पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा 4 बरोबर 0 या वर्गसमीकरणाच्या उकली कोणत्या? सहज आपल्याला एक गुण हे उदाहरण देऊन जातं. या ठिकाणी या दोन कंसांचा गुणाकार 0, एकदा एक्स अधिक 5 बरोबर 0 दाखवलं, अधिक 5 पलीकडे गेले, एक्स बरोबर वजा 5 ही एक किंमत आली. नंतर एक्स वजा 4 बरोबर 0 दाखवलं, वजा 4 पलीकडे गेले, एक्स बरोबर 4, म्हणजे एक्स बरोबर वजा 5 आणि एक्स बरोबर 4 ही या समीकरणाचे उकली आहेत, किंवा एक्स बरोबर 5 किंवा एक्स बरोबर 4. मार्च 22चा प्रश्न आहे. 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या समीकरणाचं 2 हे मूळ आहे की नाही ते ठरवा. किती सोपा प्रश्न आहे पहा. डावी बाजू काय आहे? 2m वर्ग वजा 5m, त्याच्यामध्ये एमची किंमत 2 लिहायची, कारण एक मूळ आहे 2 म्हटलेलं आहे. एमचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग वजा 5 गुणिले 2, 2चा वर्ग 4 दुनी 8 आणि 5 दोन 10 वजा 10 अधिक 8 वजा 2. उजवी बाजू तर 0 आहे, मग डावी बाजू आणि उजवी बाजू 0 बरोबर समान नाही, कारण डावी बाजू वजा 2 आहे तर उजवी बाजू 0 आहे, म्हणून 2 हे दिलेल्या समीकरणाचं मूळ नाही असं नमूद करायचं. पुढचा प्रश्न आहे मार्च 21चा, यम घन वजा 5 यम वर्ग अधिक 4 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे का ते ठरवा, तुमच्या उत्तराचे समर्थन करा म्हटलेलं आहे. हे वर्ग समीकरण नाही, कारण चलाचा सर्वात मोठा घात 2 नाही 3 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण नाही. वर्ग समीकरण नाही कारण चलाचा सर्वात मोठा घात 2 नाही. 2 नाही. ओके. त्यानंतर जुलै 19चा प्रश्न आहे. के एक्स वर्ग वजा 10 एक्स अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ 3 आहे, तर केची किंमत काढा. किती सोपा आहे, 2 गुणांचा प्रश्न आहे. या ठिकाणी एक्स बरोबर 3 हे के एक्स वर्ग वजा 10 एक्स अधिक 3 या समीकरणाचे एक मूळ आहे, म्हणजे एक्स बरोबर 3 ही किंमत वापरली तर या किमतीनं दिलेलं समीकरण सत्य ठरतं. ओके. तर के एक्स वर्ग वजा 10 एक्स अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक्स बरोबर 3 जर मूळ असेल तर दोन्ही बाजू बरोबर आल्या पाहिजेत एक्स बरोबर 3 ठेवून. पाहूया या ठिकाणी के गुणिले एक्स वर्ग म्हणजे 3चा वर्ग, 3 ठेवायची एक्सची किंमत, वजा 10 गुणिले 3 अधिक 3 या ठिकाणी बरोबर 0. 3चा वर्ग 9 म्हणून के गुणिले 3चा वर्ग 9 वजा 10 त्रिक 30 अधिक 3 बरोबर 0 म्हणून 9 के, 9 गुणिले के 9 के वजा 3 अधिक 3 वजा 27 बरोबर 0. या ठिकाणी 9 के वजा 27 बरोबर 0, मग 9 के बरोबर 27, के बरोबर या ठिकाणी 9 पलीकडे जाऊन 27ला भागिले 9 म्हणजे के बरोबर 3 अशी केची किंमत 3 आहे. या ठिकाणी एक मूळ दिलेला आहे म्हणजे या ठिकाणी हे सत्य ठरतं एक्स बरोबर 3 या किमतीसाठी, म्हणून तर आपण या ठिकाणी एक्सची किंमत 3 ठेवून 9 के बरोबर 27 इथपर्यंत आलो. 9 गुणिले पलीकडे जाऊन 27ला भागिले 9 त्रिक 27, केची किंमत 3. ओके. त्यानंतर सप्टेंबर 21चा प्रश्न आहे. विवेचकाच्या डेल्टा साहाय्याने 2x वर्ग वजा 5x अधिक 7 बरोबर 0 या वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा. सप्टेंबर 21चा प्रश्न कितीतरी सोपा आहे. या ठिकाणी 2x वर्ग वजा 5x अधिक 7 बरोबर 0 या समीकरणाची तुलना कोणाबरोबर करायची? सामान्य वर्ग समीकरणाचं स्वरूप कोणतं? वर्ग समीकरणाचं सामान्य रूप एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी याची तुलना करायची. याची किंमत 2 आहे, बीची किंमत वजा 5 आहे, सीची किंमत 7 आहे. आणि मग डेल्टा विवेचक आपल्याला पाहिजे. या ठिकाणी विवेचक काढूनच ठरवायचं आहे. बी वर्ग वजा 4 ए सी काय आहे? बी वजा 5चा वर्ग वजा 4, ए काय आहे 2, सी काय आहे 7, वजा 5चा वर्ग 25, 4 4 दोन्ही 8, 7 दोन्ही 14 चौक 56 वजा 56, 25 वजा 56, 56मधून 25 गेले 31 उरले, मोठ्या चिन्ह वजा, म्हणजे या ठिकाणी डेल्टा आपल्याला वजा 3 मिळालेला आहे. म्हणजे डेल्टा हा शून्यापेक्षा लहान आहे, वजा 31 शून्यापेक्षा लहान आहे, मुळे वास्तव नाहीत. ओके, मुळे वास्तव नाहीत. या ठिकाणी मार्च 19चा प्रश्न आहे. हाही या ठिकाणी 2 गुणांचा प्रश्न आहे. किती सोपा आहे पहा. ज्या वर्ग समीकरणाची मुळे या ठिकाणी वजा 3 आणि वजा 7 आहेत ते वर्ग समीकरण तयार करा. या ठिकाणी आपण अल्फा बरोबर वजा 3 आणि बीटा बरोबर वजा 7 घेतलेला आहे आणि अभ्यासक्रमामध्ये पुस्तकामध्ये अल्फा आणि बीटा हे दोन वर्गमुळे मांडायला सांगितलेत.
अल्फा अधिक बीटा या दोघांची मुळांची बेरीज वजा 3 वजा 7 वजा 10 ही झाली मुळांची बेरीज. आणि मुळांचा गुणाकार अल्फा गुणिले बीटा वजा 3 गुणिले वजा 7, वजा वजांची बेरीज अधिक असते, 7 त्रिक 21. आणि ते समीकरण काय आहे म्हणून इष्ट समीकरण, म्हणून इष्ट समीकरण एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा कंसात एक्स आणि अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. मग आता आपण एक्स वर्ग वजा सूत्रातला आहे आणि अल्फा अधिक बीटा काय आलाय वजा 10, त्यामुळं वजा कंसात वजा 10 एक्स आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत 21 आल्या, अधिक 21 बरोबर 0, म्हणून ते समीकरण एक्स वर्ग वजा वजा अधिक 10 एक्स आणि अधिक 21 बरोबर 0. ओके. त्यानंतर मार्च 20चा प्रश्न आहे. वर्ग समीकरण सोडवा. एक्स वर्ग वजा 15 एक्स अधिक 54 बरोबर 0. कोणत्याही पद्धतीची इथं सूचना मिळालेली नाही, म्हणजे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा, सूत्राचा वापर करून सोडवा किंवा अवयव पद्धतीने सोडवा. मग अवयव पद्धतीने सोडवायचं सोपं आहे. 54चे स्थिर पदाचे अवयव मधल्या पदाची बेरीज 15 आली पाहिजे, म्हणून 9 सक्क 54 वजा 15 येण्यासाठी दोघांचीही चिन्ह वजा 9 आणि 6, कारण गुणाकार वजा वजा अधिक येतोच, अधिक 54, त्यामुळे एक्स वर्ग म्हणून चिन्ह करायचे. एक्स वर्ग वजा 15 ऐवजी एकदा वजा 9 एक्स नंतर वजा 6 एक्स अधिक 54 बरोबर 0. पहिल्या दोघातून सामायिक एक्स काढायचा, आतमध्ये एक्स वजा 9 राहिला, एक्स वजा 9 पुढं लिहायचाच, हा एक्स इथला आहे, वजा 6 बरोबर 0. 2 सामायिक कंस म्हणून चिन्ह करायचं मागं एक्स वजा 9 आणि बाहेरचं एक्स वजा 6 बरोबर 0. एकदा एक्स बरोबर एक्स वजा 9 बरोबर 0 दाखवायचं. एक्स वजा 9, कारण दोन कंसांचा गुणाकार 0 असेल तर एकदा एक्स वजा 9 0 बरोबर दाखवायचं, एक्सची किंमत काढायची, नंतर एक्स वजा 6 बरोबर 0 बरोबर दाखवायचं. एक्स वजा 9 बरोबर 0 वजा 9 पलीकडे एक्स बरोबर 9 किंवा एक्स वजा 6 बरोबर 0 एक्स बरोबर 6. ओके, म्हणजे एक्स बरोबर 9 आणि एक्स बरोबर 6 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ओके, ही या मुळे आहेत.
पुढचं वर्ग समीकरण दिलेलं आहे एक्स वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. नोव्हेंबर 20, मार्च 22 या दोन परीक्षांना हे विचारलेलं आहे. किती महत्त्वाचं आहे पहा. या ठिकाणी स्थिर पद वजा 20, त्याचे अवयव 5 चौक 20, मधल्या पदात चिन्ह मोठ्याला द्यायचं बरं का, आणि चारचं लहान संख्येला चिन्ह वजा द्यायचं. साहजिकच एक्स वर्ग अधिक एक्स ऐवजी अधिक 5 एक्स वजा 4 एक्स वजा 20 बरोबर 0. ओके, पहिल्या दोघातून सामायिक एक्स निघतो, एक्स अधिक 5, इथं एक्स अधिक 5 लिहायचाच बरोबर 0. हा एक्स इथला आहे वजा 4, दोन समान कंस आहेत, एक्स अधिक 5 बाहेरचं एक्स वजा 4 बरोबर 0. एक्स अधिक 5 आणि एक्स वजा 4 या दोघांचा गुणाकार 0 आहे, म्हणून एकदा एक्स अधिक 5 बरोबर 0, अधिक 5 पलीकडे गेले एक्स वजा एक्स बरोबर वजा 5, किंवा एकदा एक्स वजा 4 बरोबर 0 घ्यायचं, एक्स बरोबर 4, ओके, वजा 4 पलीकडे गेले, त्यामुळं वजा 5 आणि 4 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. मार्च 19ला विचारलेला प्रश्न आहे, एक्स वजा 2 छेद एक्स बरोबर 1 अवयव पद्धतीने सोडवा. हो, प्रथमतः वर्ग समीकरणात रूपांतर करायचं, छेद एक्स आहे, प्रत्येक पदाला एक्सने गुणू, प्रत्येक पदास एक्सने गुणू. साहजिकच 6 एक्स गुणिले एक्स 6 एक्स वर्ग वजा 2 छेद एक्स, त्याच्या खाली एक्स आहे, त्यामुळं वजा 2 छेद एक्सला एक्सने गुणल्यानंतर एक्सला एक्स जातोय, त्यामुळे वजा 2 बरोबर उजवीकडं 1 आहे, त्याला पण एक्सनं गुणलं, एक्स एक एक्स, म्हणून 6 एक्स वर्ग वर्ग समीकरण आहे. एक्स वर्गाचं पद नंतर एक्सचं पद उजवीकडलं एक्स मागं घेऊया, वजा 2 बरोबर 0. वर्ग समीकरणामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. या ठिकाणी स्थिर पद वजा 2 आणि वर्गाचा सहगुणक 6 वजा 12 गुणाकार येतोय, फरक वजा 1 येण्यासाठी 12 चौवे 4 त्रिकोण 12, मधल्या पदात चिन्ह मोठ्याला द्यायचं. ओके, त्यामुळं 6 एक्स वर्ग एकदा वजा एक्स ऐवजी वजा 1 एक्स ऐवजी वजा 4 एक्स आणि अधिक 3 एक्स वजा 2 बरोबर 0. पहिल्या दोघातून सामायिक 2 एक्स निघतोय, इथं राहिला एक्स, ओके, 3 एक्स, 3 एक्स, ओके, सॉरी म्हणजे बेत्रिक कसा हो, वजा या ठिकाणी बे दोन्ही दो द्या, या ठिकाणी वजा 2, 3 एक्स गुणिले 3 एक्स, 2 एक्स गुणिले 3 एक्स 6 एक्स वर्ग, वजा 2 एक्स गुणिले वजा 2 गुणिले 2 एक्स वजा 4 एक्स. डोळं झाकून 3 एक्स वजा 2 हा कंस पुढे लिहायचाच, बरोबर 0. या ठिकाणी 3 एक्स इथला आहे म्हणजे बाहेर त्याला 1 आहे. ओके, त्यामुळं दोन समान कंसाबद्दल म्हणून एक कंस 3 एक्स वजा 2 आणि 2 एक्स अधिक 1 बाहेरच्या पदांचा दुसरा कंस. ओके, ह्या दोन कंसांचा गुणाकार 0 म्हणून 3 एक्स वजा 2 बरोबर 0, म्हणून 3 एक्स बरोबर 2, म्हणून एक्स बरोबर 2/3 किंवा 2 एक्स अधिक 1 बरोबर 0, अधिक 1 पलीकडे गेले, 2 एक्स बरोबर वजा 1, एक्स बरोबर वजा 1/2, म्हणजेच 2/3 आणि वजा 1/2 ही या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, अद्याप नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परीक्षा जवळ येत आहे, त्यामुळे अशा प्रश्नांचं अवलोकन करणं, सराव करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परीक्षेत कशा पद्धतीनं प्रश्न येऊन गेले आहेत हे आपणास समजावं. अनेक प्रश्न रिपीट होतात, अनेक प्रश्न केवळ फक्त आकडे बदलून विचारतात, पद्धती मात्र त्याच असतात. अशा सर्वांना आपल्याला अंतिम परीक्षेला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. धन्यवाद.